News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. News 24 घडामोडीच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. अशोक बँकेच्या मॅनेजरसह पाच जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नगर शहरातील महिलेची तब्बल एक कोटी सत्तर लाखांची झाली फसवणूक. आता अशोक बँक गोत्यात येण्याची शक्यता. केडगाव येथील महिलेच्या नावावर काही व्यावसायिकांनी अशोक सहकारी बँकेतून एक कोटी सत्तर लाख रुपयांचे कर्ज काढले होते. ते कर्ज परत न भरता त्यांची फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. सविता भानुदास कोतकर, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार लक्ष्मी निवास, शाहूनगर, केडगाव असे फसवणूक झालेल्या महिलेचे नाव आहे. महिलेने फसवणूक झाली असल्याची फिर्याद देण्यासाठी कोतवाली पोलीस ठाण्यात धाव घेतली होती. मात्र गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ झाल्याने अखेर महिलेने नगर न्यायालयात धाव घेतली होती. तर नगर न्यायालयाने दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी कोतवाली पोलिसांना तात्काळ गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते. महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून सहा जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये व्यावसायिक संदीप वालचंद सुराणा, वय वर्ष बेचाळीस, राहणार चास, तालुका नगर, सी ए विजय मर्दा, वय वर्ष बासष्ट, गणेश दत्तात्रय रासकर, वय वर्ष शेहेचाळीस, दोघे राहणार धाडीवाल कॉम्प्लेक्स, एस टी स्टँड समोर, नगर. अशोक सहकारी बँकेच्या मार्केटयार्ड शाखेचा शाखा अधिकारी अभय निगोचकर, वय वर्ष चोपन्न, व्यावसायिक सागर कटारिया, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार भूषणनगर, केडगाव अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. तर पुढील तपास कोतवाली पोलीस करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, Ahilyanagar.